नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूया आजच्या ब्रेकिंग न्यूज.
जत येथे तंगडी मळ्यात म्हशीवर वीज पडून पन्नास हजारचे नुकसान. जत शहरापासून जवळच असलेल्या तंगडी मळ्यात सायंकाळी साडेसहा वाजता अचानक वीज पडून श्री तुकाराम पांडू बंडगर राहणार तंगडी मळा यांच्या म्हशीवर वीज पडून म्हैस ठार झाली. या शेतकऱ्यांचे ऐन दुष्काळात पन्नास हजाराचे नुकसान झाले. जत शहरात आज दिवसभर प्रचंड उकाडा होता. सायंकाळी सहा वाजता अचानक वादळी वारे व पावसाला सुरुवात झाली. जवळच असलेल्या तंगडी मळ्यात श्री तुकाराम पांडू बंडगर हे गेल्या अनेक वर्षापासून राहतात. सायंकाळी साडेसहा वाजता त्यांच्या घराबाहेर बांधलेल्या म्हशीवर अचानक वीज पडून ती जागीच ठार झाली. जत तालुक्यात दुष्काळ असतानाही बाहेरून वैरण आणून या शेतकऱ्यांनी आपली म्हैस जगवली होती. आपल्या कुटुंबाचा आधार बनलेल्या या म्हशीवर वीज पडल्याने शेतकऱ्यांचे पन्नास हजाराचे नुकसान झाले असून त्यामुळे या परिसरातील अनेकांनी हळहळ व्यक्त केली. बनाळीसह तालुक्यातील अनेक गावात पावसाचा व गारपिटीचा प्रचंड तडाखा. बनाळी तालुका जत येथील गावात गारपिटीने गावातील आंबा, पेरू, चिक्कूचे पन्नास लाखाचे नुकसान. बनाळी तालुका जत या गावासह तालुक्यातील अनेक गावात सायंकाळी साडेसहा वाजता वादळी वारे व पाऊस गारपिटीने प्रचंड तडाखा दिला. या तडाख्यात द्राक्षे, बेदाना तसेच आंबा, डाळिंब यांचे प्रचंड नुकसान झाले असून बनाळी तालुका जत येथील बी आर सावंत यांच्या आंबा बागेचे पाच लाखाचे नुकसान, प्रवीण सावंत एक एकर आंबा पाच लाखाचे नुकसान, संजय सावंत पाच लाखाचे नुकसान, मधुकर सावंत एक एकर मका पन्नास हजाराचे नुकसान, विजयकुमार सावंत चार लाख पेरू नुकसान, पोपट सावंत एक एकर पेरू एक लाख नुकसान, सिद्धराम माळी दोन एकर चिक्कू एक लाखाचे नुकसान, मारुती सावंत पाच एकर केळी चार लाख रुपयाचे नुकसान, संतोष रामचंद्र सावंत चार लाख नुकसान पेरू डाळिंब, अण्णासाहेब सावंत तीन एकर आंबा दोन लाखाचे नुकसान. तसेच या परिसरातील गावठी आंब्याचेही प्रचंड नुकसान झाले असून मोठ्या प्रमाणात गारपिटीने नुकसान झाले आहे. दरवर्षी या दिवसात गारपिटीने शेतकऱ्याचे नुकसान होते. यावेळी पुन्हा एकदा या शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून संपूर्ण लागलेला आंबा खाली पडला आहे असून शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. महसूल विभागाने तातडीने पंचनामा करून त्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी बनाळी तालुका जत येथील शेतकरी बी आर सावंत यांनी टीव्ही वन मराठीशी बोलताना सांगितले.
कोळगिरी तालुका जत येथे कडब्याची भणीम पेटून साडेआठ हजार कडबा जळून खाक, दोन ते तीन लाखाचे नुकसान. कोळगिरी तालुका जत येथील गावानजीकच असलेल्या आमसिद्धा अण्णाप्पा चमकेरी यांची शेती आहे. या शेतीत त्यांनी आपल्या शेतातील कडबा भणीम रचून तयार करून ठेवला होता. मात्र आज दुपारी शेतातून गेलेल्या पवनचक्कीच्या तारा क्रॅश होऊन कडब्याच्या भणीमीने पेट घेतला. अनेकांनी आग विझवण्याचा प्रचंड प्रयत्न केला, मात्र आग आटोक्यात आली नाही. संपूर्ण कडबा जळून खाक झाला असून या शेतकऱ्याचे प्रचंड मोठे नुकसान झाले आहे. या शेतकऱ्याला पवनचक्कीच्या पवनचक्कीने तातडीने आर्थिक मदत करावी अशी मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे.